नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनल RankUp M P S सीमध्ये. तर आपण इयत्ता अकरावीच्या इतिहासाची सिरीज बघत आहोत आणि या इयत्ता अकरावीच्या इतिहासाच्या सिरीजमध्ये आपलं हे सोळावं लेक्चर चालू आहे. याआधी आपण पंधरा लेक्चर कवर केले आहेत आणि हे लास्ट लेक्चर असणार आहे या सिरीजचं. यानंतर नेक्स्ट जे इयत्तेचं इतिहास आहे ते आपण चालू करणार आहोत. ते कोणत्या इयत्तेचं करू आपण ते मी तुम्हाला लवकरच कळव कळवेल. आणि याआधी आपण इयत्ता सहावीचं इतिहासाचं पुस्तक जे होतं ते कवर केलं आहे बोर्डाचं. तर तुम्ही जर ते व्हिडिओ बघितले नसणार तर ते व्हिडिओ नक्की बघा. प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तिथून ते तुम्ही ॲक्सेस करा आणि ते व्हिडिओ नक्की बघा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर बघूया संतांचे कार्य. तर सतराव्या शतकातील महाराष्ट्रातील समाजस्थिती पाहिली तर त्या काळात अंधश्रद्धा, देववाद किंवा जातीवाद मोठ्या प्रमाणावर होता आणि सामान्य माणूस आपल्या दुःखाचे कारण नशिबावर सोडून देत होता आणि स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवत नव्हता. तर अशा परिस्थितीत संत परंपरेने समाजाला नवी दिशा दिली. संतांनी ईश्वरभक्तीच्या माध्यमातून लोकांना माणुसकी, समता आणि मानवता धर्माची शिकवण दिली. देव सर्वांसाठी समान असतो आणि माणूस म्हणून प्रत्येकाचे मूल्य समान आहे हा संदेश त्यांनी समाजापर्यंत पोहोचवला. श्री चक्रधर स्वामी, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम आणि समर्थ रामदास यांसारख्या संतांनी आपल्या अभंग, ओव्या आणि कीर्तनांच्या माध्यमातून लोकांचे विचार बदलले. त्यांनी कर्माला महत्त्व दिले आणि अंधश्रद्धांना छेद दिला. विशेष म्हणजे या संत परंपरेत समाजाच्या प्रत्येक स्तरातील लोक सहभागी झाले. संत चोखामेळा, संत सावतामाळी, संत जनाबाई, संत कान्होपात्रा यांसारख्या संतांनी सामाजिक बंधने तोडून भक्ती आणि समतेचे संदेश दिले. त्यामुळे हा चळ त्यामुळे ही जी चळवळ होती फक्त धार्मिक न राहता सामाजिक परिवर्तनाची चळवळ बनली. या संतांच्या कार्याचा परिणाम असा झाला की समाजात स्वत्व भावना आणि आत्मविश्वास निम जो निर्माण झाला आणि आपण काहीतरी करू शकतो ही जाणीव लोकांमध्ये निर्माण झाली आणि हाच आत्मविश्वास पुढे स्वराज्य स्थापनेसाठी मजबूत आधार ठरला. संतांनी समाजात जागवलेली स्वत्वभावना आणि आत्मविश्वास प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याचे काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले. स्वराज्य ही केवळ राजकीय कल्पना नव्हती, तर ती स्वाभिमान, स्वातंत्र्य आणि न्याय यावर आधारित संकल्पना होती. या स्वराज्याचे संकल्पक म्हणून शहाजीराजे भोसले यांचे नाव अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यांनी लहान वयातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्षमतेवर विश्वास ठेवला आणि पुण्याच्या जहागिरीचा कारभार शिवाजी महाराजांकडे सोपवला. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना प्रशासनाचा आणि नेतृत्वाचा अनुभव मिळाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वावर सर्वात खोल प्रभाव टाकणारा व्यक्ती म्हणजेच राजमाता जिजाऊ. जिजाऊंनी शिवरायांवर रामायण, महाभारत, संतांचे विचार आणि स्वराज्याचे स्वप्ने यांचे संस्कार केले. अन्यायाविरुद्ध उभे राहणे आणि प्रजेचे रक्षण करणे हे खरे राजधर्म आहे हे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात रुजवले. या विचारांना प्रत्यक्ष कृतीत दिशा मिळाली जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. हा केवळ किल्ला जिंकण्याचा किल्ला जिंकण्याचा प्रसंग नव्हता, तर स्वराज्याच्या संघर्षाची औपचारिक सुरुवात होती. यानंतर राजगड हा स्वराज्याची पहिली राजधानी ठरला आणि येथून छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रशासन, लष्करी नियोजन आणि स्वराज्याचा विस्तार यांची मजबूत पायाभरणी केली. अशा प्रकारे स्वराज्य हे एका विचारातून प्रत्यक्ष वास्तवात उतरू लागले. आता बघूया महत्त्वाच्या संघर्षांबद्दल. तर स्वराज्याची स्थापना सोपी नव्हती. प्रत्येक टप्प्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना कपट, संकटे आणि बलाढ्य शत्रूंना सामोरे जावे लागले. पण धैर्य, बुद्धी आणि निष्ठावंत सहकाऱ्यांच्या बळावर त्यांनी प्रत्येक संघर्षाला यशस्वीरित्या तोंड दिले. प्रतापगडावर झालेला अफजल खान वध हा स्वराज्याच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक प्रसंग ठरला. कपटाने शिवरायांचा घात करण्याचा खानाचा डाव शिवरायांनी ओळखला आणि धैर्याने त्यांचा नाश केला. हा विजय म्हणजे केवळ शत्रूवर मिळवलेला विजय नव्हता, तर अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचा संदेश होता. पन्हाळा वेळात पन्हाळा वेळाच्या वेळी स्वराज्याच्या निष्ठेचे सर्वोच्च उदाहरण आपल्याला दिसून येतं, ते म्हणजे शिवा काशीद. शिवा काशीद यांनी शिवरायांसारखे वेश धारण करून आपले प्राण अर्पण केले. तर बाजीप्रभू देशपांडे यांनी घोडखिंडीत शेवटचा श्वास घेतला आणि शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांनी शत्रूला रोखून धरले. त्यांच्या बलिदानामुळे छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षित सुटले आणि स्वराज्य टिकून राहिले. लाल महालावर शाहिस्तेखानावर केलेला हल्ला हा शिवरायांचा धाडसाचा आणि रणनीतीचा उत्कृष्ट नमुना होता. बलाढ्य मुघल सत्तेला त्यांच्या घरात घुसून दिलेला हा धक्का संपूर्ण हिंदुस्थानात चर्चेचा विषय ठरला. पुढे पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराज मिर्झा राजे जयसिंग यांच्यासोबत आग्र्यास गेले. तेथे कैदेसारख्या परिस्थितीतून शिताफीने निसटणे हे त्यांच्या विलक्षण बुद्धीचे उदाहरण होते. या सर्व संघर्ष शेवटी एक ऐतिहासिक स घटनेत झाला, तो म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि स्वराज्य हे केवळ लढण्या लढ्याचे प्रतीक न राहता एक सार्वभौम आणि स्वतंत्र राज्य बनले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर स्वराज्याला खरी कसोटी लागली ती औरंगजेबाच्या आक्रमणामुळे. सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे सात हा काळ म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत कठीण आणि निर्णायक काळ होता. छत्रपती संभाजी महाराजांनी औरंगजेबासारख्या बलाढ्य सम्राटाशी तब्बल नऊ वर्षे प्रखर संघर्ष केला. त्यांनी स्वराज्याची शरणागती कधीच स्वीकारली नाही. अखेरीस औरंगजेबाने त्यांना क्रूरपणे ठार केले, पण त्यांचं बलिदान मराठ्यांच्या लढ्याला अधिक तीव्र करून गेला. छत्रपती संभाजी महाराजांचे बलिदान म्हणजेच स्वातंत्र्यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी होती. रायगड पडल्यावरही स्वराज्य संपले नाही. छत्रपती राजाराम महाराजांनी दूर दक्षिणेतील जिंजी किल्ल्यावरून स्वराज्याचा कारभार चालवला.
या काळात संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी गनिमी काव्याच्या माध्यमातून मुघल सैन्यात सतत त्रास दिला. त्यांच्या अचानक हल्ल्यांमुळे औरंगजेबाची प्रचंड सेना निष्प्रभ ठरू लागली. राजाराम महाराजांच्या निधनानंतर परिस्थिती आणखी कठीण झाली. पण अशावेळी महाराणी ताराराणी ताराबाईंनी नेतृत्व स्वीकारले. प्रतिकूल परिस्थिती, मर्यादित साधनसामग्री आणि सततचे युद्ध असूनही त्यांनी मुघल सत्तेला ठामपणे आव्हान दिले. यांच्या धैर्यामुळे मराठ्यांचा स्वातंत्र्यसंग्राम संपला नाही, तर अधिक मजबूत झाला. हा या अखंड संघर्षाचा शेवट सतराशे सातमध्ये औरंगजेबाच्या मृत्यूने झाला. मराठ्यांचे स्वराज्य नष्ट करण्याचे स्वप्न अपूर्ण राहिले आणि उलट मराठ्यांची ताकद, जिद्द आणि स्वातंत्र्याची भावना संपूर्ण हिंदुस्थानात पसरली. आता बघूया शिवकालीन व पेशवेकालीन राज्यव्यवस्था. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे केवळ युद्धावर उभे असलेले राज्य नव्हते, तर एक सुसंघटित आणि लोकाभिमुख प्रशासन होते. महाराजांनी मजबूत राज्यव्यवस्थेची पायाभरणी केली, जी पुढे पेशवे काळात अधिक विस्तारली. स्वराज्याचा कारभार सुरळीत चालवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. या मंडळात आठ मंत्री होते, ज्यांच्याकडे प्रशासन, अर्थकारण, पत्रव्यवहार आणि लष्करी व्यवस्था यांसारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या होत्या. पेशवा, अमात्य, सचिव यांसारख्या पदांमुळे राज्यकारभार एकट्याच्या हातात न राहता नियोजनबद्ध पद्धतीने चालत होता. लष्करी व्यवस्था ही अत्यंत शिस्तबद्ध होती. पायदळ आणि घोडदळ अशी स्पष्ट विभागणी करण्यात आली होती. युद्धाइतकीच माहिती महत्त्वाची असते हे ओळखून बहिर्जी नाईक यांच्याकडे गुप्तहेर खात्याची जबाबदारी देण्यात आली. त्यांच्या गुप्त बातम्यांमुळे शत्रूच्या हालचाली अधिक आणि आधीच कळ कळून जायच्या. तर शिवाजी महाराजांच्या प्रशासनात शेतकरी केंद्रस्थानी होता. तगाई पद्धतीद्वारे शेतकऱ्यांना गुरेढोरे आणि बियाण्यांसाठी सरकारी मदत दिली जायची, जेणेकरून नैसर्गिक आपत्ती किंवा नुकसान झाल्यानंतरही शेती पुन्हा उभी राहू शकेल. पुढे पेशवे काळात या राज्यव्यवस्थेला अधिक व्यापक स्वरूप मिळाले. थोरले बाजीराव यांनी आपल्या वेगवान मोहिमांद्वारे मराठा साम्राज्याचा विस्तार उत्तर भारतात माळवा आणि बुंदेलखंडापर्यंत केला. या काळात अहिल्याबाई होळकर यांनी इंदूरचा कारभार अत्यंत कुशलतेने सांभाळला. यांनी न्यायप्रिय प्रशासन राबवले आणि भारतभर अनेक धार्मिक स्थळांना स्थळांचा हा जीर्णोद्धार त्यांनी केला आणि सांस्कृतिक एकतेला चालना दिली. महदजी शिंदे यांनी दिल्लीचा कारभार हाताळला आणि मराठ्यांचा प्रभाव उत्तर भारतात प्रस्थापित केला. त्यांनी फौजेचे आधुनिकीकरण करून मराठा सत्ता अधिक मजबूत केली. अशा प्रकारे शिवकालीन पायाभरणीवर उभे राहिलेले पेशवाकालीन प्रशासन हे मराठा साम्राज्याच्या यशाचे मुख्य कारण ठरले.
आता बघूया कला, स्थापत्य आणि साहित्य. मराठा काळ केवळ राजकीय आणि लष्करी सामर्थ्यापुरता मर्यादित नव्हता, तर तो कला, स्थापत्य आणि साहित्याच्या दृष्टीनेही अत्यंत समृद्ध होता. या काळातील सांस्कृतिक वैभव आजही आपल्याला प्रेरणा देते. चित्रकलेच्या क्षेत्रात धार्मिक आणि तात्विक ग्रंथांची सचित्र हस्तलिखिते मोठ्या प्रमाणावर तयार केली गेली ज्या तयार केली गेली आणि भगवद्गीता, ज्ञानेश्वरी यांसारख्या ग्रंथांमधील चित्रे केवळ सजावटीसाठी नव्हते, तर त्यांमधून त्या ग्रंथांचे भावार्थ सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न होता. आणि याशिवाय वाड्यांमधील भित्तिचित्रांमधून तत्कालीन समाजजीवन, धार्मिक श्रद्धा आणि सौंदर्य सौंदर्यदृष्टीही दिसून यायची. स्थापत्यकलेत छत्रपती शिवाजी महाराजांनी दुर्गस्थापत्याला विशेष महत्त्व दिले. किल्ले फक्त संरक्षणासाठी नव्हते, तर ते प्रशासन, लष्कर आणि रणनीतीचे केंद्र होते. डोंगराळ भागातील किल्ल्यांची रचना ही निसर्गाशी सुसंगत आणि अत्यंत काटेकोर नियोजन नियोजनावर आधारलेली होती. याच काळातील हेमाडपंथी मंदिरे ही स्थापत्यकलेची उत्कृष्ट उदाहरणे आहेत. या मंदिरांमध्ये दगड जोडणीसाठी चुना न वापरता खोबणी आणि कुसू या पद्धतीचा वापर केला जायचा आणि याचा वापर केला गेला आणि त्यामुळे ही मंदिरे शतकानुशतके टिकून राहिली. सिन्नर येथील गोंदेश्वर मंदिर हे त्याचे उत्तम उदाहरण आहे. सार सार्वजनिक उपयोगाच्या स्थापत्यात घाटांचे महत्त्वही मोठे आहे. नाशिक, वाई आणि मेणवली येथील विस्तीर्ण दगडी घाट हे धार्मिक, सामाजिक आणि व्यापारिक जीवनाचे केंद्र होते. या घाटांमधून त्या काळातील नियोजनबद्ध नियोजनबद्ध बांधकाम आणि लोककल्याणाची दृष्टी स्पष्टपणे दिसून येते. अशा प्रकारे मराठा काळातही स्थापत्य आणि साहित्य हे केवळ कला, स्थापत्य आणि साहित्य हे केवळ सौंदर्याचे प्रतीक नसून त्या काळातील विचारसरणी आणि संस्कृतीचे प्रतिबिंब होते. आता बघूया मराठा काळातील साहित्याबद्दल. तर मराठा काळातील साहित्य हे केवळ मनोरंजनाचे साधन नव्हते, तर ते प्रशासन, इतिहास आणि लोकजीवन यांचे प्रतिबिंब होते. या काळात लेखनाचा वापर विचार प्रचारासाठी आणि स्मृती जपण्यासाठी करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्यव्यवहार कोश तयार करून घेण्यामागे एक महत्त्वाचा उद्देश होता आणि तो उद्देश म्हणजेच प्रशासनात परकीय भाषांचा अतिरेक कमी करून मराठी भाषेला प्रतिष्ठा मिळावी आणि राज्यकारभार सर्वसामान्यांना समजावा ही त्यामागची भूमिका होती. त्यामुळे राज्यकारभार अधिक स्वदेशी आणि लोकाभिमुख झाला. छत्रपती संभाजी महाराजा महाराज हे केवळ पराक्रमी योद्धे नव्हते, तर विद्वान लेखकही होते. त्यांनी संस्कृत भाषेत बुधभूषण हा राजनीतिविषयक ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथांमधून राज्यकारभार, नीतिमत्ता आणि राजधर्म याविषयी त्यांचे सखोल विचार दिसून येतात. इतिहास जतन करण्याच्या दृष्टीने बखर साहित्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बखरींमधून तत्कालीन युद्धे, राजकीय घटना आणि व्यक्तिमत्वांचे वर्णन थेट आणि जिवंत शैलीत केले जाते. सभासद बखर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील आधारित सर्वात महत्त्वाची बखर मानली जाते. याच काळात शाहिरी वाङ्मयाची भरभराट झाली. पोवाडे आणि लावण्यांमधून पराक्रम, बलिदान आणि स्वराज्याची भावना लोकांपर्यंत पोहोचली आणि शाहिरांनी शाहिरांनी गाणी आणि काव्याच्या माध्यमातून समाजाची देश आणि समाज समाजात देशभक्तीची ज्वाला पेटवली. तर अशा प्रकारे मराठा काळातील साहित्य हे ज्ञान, इतिहास आणि लोकभावना यांचा संगम होते, ज्यामुळे स्वराज्याची विचारधारा पिढ्यानपिढ्या टिकून राहिली. तर मित्रांनो, हे होतं आपलं आजचं लेक्चर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला मोटिवेशन मिळत राहील आणि असेच व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तर ही होती आपली इयत्ता अकरावी इतिहासाची सिरीज. तर इयत्ता अकरावीचं इतिहास न्यू बुक जी आहे ती आपण इकडे कवर केलेली आहे. यानंतर आपल्याला इयत्ता अकरावीची जुनी बुकसुद्धा आपल्याला कवर करायची आहे, कारण की जुनी बुक खूप महत्त्वाची असते ग्रुप सी आणि ग्रुप बीच्या विद्यार्थ्यांसाठी. तर आपण तीसुद्धा कवर करणार आहोत. म्हणजे एक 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 करून आपण सगळ्या जे इतिहासाचे बुक्स आहे किंवा आपले जे भूगोल विषय आहे, राज्यशास्त्र आहे, तर आपण पूर्ण स्टेट बोर्ड कवर करणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला सपोर्ट केला तर आम्ही तुमच्यापर्यंत ही सिरीज नक्कीच नक्कीच घेऊन येत राहू. तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या आपण अशाच एका सिरीजमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.